मागील अ, पाच ते सहा दिवसामध्ये बावीस तारीखला पहलगाम इथे जे आतंकवादींनी जो अटॅक केलेला आहे निष्पाप अ, आपल्या भारतीयांवर, त्याच्या निषेधात एक पाकिस्तान हा देश त्या दहशतवाद्यांना पाठीशी घालतोय. त्यामुळे आम्ही पाकिस्तानचा इथे झेंडे अ, चिपकून त्यांचा विटंबना करून त्यांच्या ध्वजाचा निषेध केलेला आहे व हा निषेध आम्ही पूर्ण भुसावळ हा करणार आहे आणि पूर्ण भारतामध्ये हा चा- त्यांना जो विरोध दाखवत आहे तिथे आम्ही हा एक भुसावळमध्ये त्यांना विरोध करतोय.
अठ्ठावीस हिंदू भाविकांवर अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्या. ज्या देशामध्ये ऐंशी टक्के हिंदू आहेत त्या देशामध्ये यांचं असं धाडस झालेलं आहे आणि यांच्या या कृत्याचा निषेध म्हणून आज आम्ही पाकिस्तानचा हा झेंडा पायदळी तुडवत आहोत. कारण सर्व जगाला माहिती आहे की अतिरेक्यांचे अड्डे हे पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानमधून आलेल्या आणि त्यांच्या त्यांचे या इथं जे राहतात त्यांचे जे किटाणू आहेत की जे त्यांना साथ देतात, त्यांच्यासोबत सहभागी होतात, अशा सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही आता हा झेंडा हा पायदळी तुडवलेला आहे. या आज पायदळी तुडवला, उद्या पाकिस्तानचा देश आमची मिलिटरी पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही अशा आम्हाला ठाम विश्वास आहे. आदरणीय मोदीजी आणि आदरणीय अमित शाह अमित शाह साहेब या देशाचा नायनाट करतील अशी आम्हाला खात्री आहे.